कुठे दौरा?
या की बसा भाऊ.
म्हणलं कुठं दौरा बॅग बिग भरून?
कुठं ते माहीत नाही, पण इथं थांबणं मुश्किल झालं.
कारण दोस्त नाहीत ना.
तसं बी असं एकटेपणा सहन होत नाही आता.
मग इथनं जाणं म्हणजे पर्याय नाही ना भाऊ. मी लय दिवस झालं बघतो तुम्हाला आणि तुमच्या एकटेपणाला. माझं ऐका, तुमच्या ओळखीतले असेल की कंपनीतले, गावातले, आसपासचे, त्यांना बोलवा की राहायला इकडं. रोज पार्टी बिर्टी करा, आपला काही विषय येणार येणार नाही. पण भाऊ, तुम्ही असं एकटं आणि नाराज राहू नका.
तसं नाही भाऊ, गणा, किसन आणि अलीकडं आलेला बळी यांच्याशी मैत्री पलीकडचं नातं तयार झालं होतं. मैत्री कसली, आयुष्यच झाली होती ती. ते आयुष्यच कुठंतरी हरवल्यासारखं वाटतं.
ते सगळं ठीक आहे म्हणा, पण ते त्यांचं आयुष्य जगायला लागले आणि हे कुठं तर थांबणारच होतं. आता वेळ आले तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात सुरुवात करायला. मित्र सोबत नाही म्हणून काय झाले हो, त्यांची साथ मात्र कायम असते.
तोच विचार करतोय, बघू. भाऊ, तुम्ही पण आम्हाला सगळ्यांनाच समजून घेतलं, पण अनावधानाने काही चुकीचं बोललो असेल किंवा कुठं फसवलं असेल तर माफ करा.
भाऊ, चुकी माफ करायला कधी चुकी दिसलीच नाही. जसं गाणा, बळी, तुम्हाला तुमची एकमेकाची चूक कधी दिसली नाही, तशी मलाही नाही दिसली. कारण तुम्ही लोकांनी मला तुमच्यातलं एक केलं आणि मीही स्वतःला तुमच्यातलं एक समजलं.
येतो.
अहो संतोष भाऊ, या पैशाची गरज मला आता नाहीये, एक खरं मित्राची. बघा, विचार करा. येतो.